म्हणतात ना, आरोग्य हेच खरी धनसंपदा. याच वाक्याला सत्यात उतरवले ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था व स्वयंदीप फाउंडेशन यांनी. यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर पश्चिम येथील श्रावस्ती बुद्ध विहारात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यासारखे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी यशवंत धाईंजे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला शेकडो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. या उपक्रमाला रामदास सकट, किसन कांबळे, डॉक्टर संदीप कोळी, डॉक्टर विकास कांबळे, आस्था मांजरेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी संवाद देखील साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
ना आरोग्य हेच खरे धनसंपदा याच वाक्याला सत्यात उतरवलंय ज्येष्ठ सेवाभावी संस्था तसेच लक्षदीप फाउंडेशन तर्फे. आज जर आपण पाहिलं तर आरोग्य शिबिराचं जे आहे ते आयोजन करण्यात आलंय. खरं तर ज्येष्ठ नागरिक जे असतात त्यांना कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये यासाठी जे आहे ते या ठिकाणी मोफत जे आहे ते चेकअप करण्यात आले. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी आयोजक असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी आगळ्या वेगळा उपक्रम राब-, राबवण्यात आलाय, काय अधिक माहिती द्याल?
ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेची स्थापना तेवीस ऑक्टोबर गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला झाली. त्यानंतर हा सर्वप्रथम आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. तीन महिन्यातच आम्ही हा मोठ्या प्रमाणामध्ये तो यशस्वी करून दाखवला आहे. आमचा उद्देश हा आहे की ज- जनमानसामध्ये शेवटच्या माणसापर्यंत ही सेवा उपलब्ध करून त्यांच्यापर्यंत पोचावी आणि विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक आहेत हे सहजासहजी ते हॉस्पिटलमध्ये किंवा अन्य ठिकाणी जाण्यास नकार देतात, त्यांना जागीच त्यांच्या राहत्याच ठिकाणी ती सेवा उपलब्ध व्हावी हा मेन उद्दिष्ट आहे. यानंतर सेवाभावी संस्थेच्या वतीने अनेक योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी लागणारे फंड्स कसे आपल्याला मिळतील त्या दृष्टीने सुद्धा आम्ही वाटचाल करणार आहोत. त्या कामी डॉक्टर कांबळेंसारखी मंडळी जी तरुण तडफदार माणसं या समाजात काम करतायत त्यांच्या सहकार्याने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जर आपण पाहिलं तर सकाळी साडेआठ वाजल्यापासून हे शिबिराचं आयोजन झालं होतं आणि शेकडो नागरिकांनी, शेकडो ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्या या शिबिरामध्ये त्यांनी आपला सहभाग दर्शवलाय. काही आणखीन मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहाल, काय अधिक माहिती द्याल?
मी ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सल्लागार कमिटीवरती आहे आणि आपले हे जे सेवाभावी मंडळ आहे ज्येष्ठ नागरिकांचं, त्यांचं नेहमी ज्येष्ठ नागरिकांचा विकास कसा होईल, त्यांचं आरोग्य, ओव्हरऑल त्यांची डेव्हलपमेंट आणि वेलफेअर ह्याच्याकरता हे मंडळ काम करत आहे. आणि आदरणीय सकट सर जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांनी आता सांगितलं त्याचप्रमाणे भविष्यात त्यांच्या योजना, काही योजना आहेत की जे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना विविध फॅसिलिटीज त्यांना प्रोव्हाइड करायच्या आहेत. त्या फॅसिलिटीज म्हणजे एकतर त्यांना रेसिडेन्शियल वसतिगृह, रेसिडेन्शियल एक आश्रमसारखं वसतिगृह त्यांना एक निर्माण करायचे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक तिथे परत एक विरंगुळेसाठी एक असा हॉल त्यांना निर्माण करायचा आहे की जेणेकरून ज्येष्ठ नागरिक तिकडे येऊन आपला वेळ घालवतील, हितगुज करतील एकमेकांबरोबर. आणि ओव्हरऑल त्यांच्या आधी अधिक पण काही काही फॅसिलिटीज आहे, जसं भविष्यात ज्येष्ठ नागरिकांना काही काही आरोग्याच्या दृष्टीने ज्या सेवा उपलब्ध करून देणं आहे, परत त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट आणि वेलफेअर कसा होईल या दृष्टीने मेन म्हणजे त्यांचा फोकस आहे.
काही आणखी मान्यवर त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
उपाध्यक्ष.
नाही, मी उपाध्यक्ष असली तरी सेम दोघंही बोलले तेच आहे. मी संघ संघटनेची उपाध्यक्ष आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या ज्येष्ठ नागरिक विचार मंचचा उत्तरोत्तर विकास व्हावा व आम्ही फंड सकट सर म्हणाले तसे फंडाला पण आम्ही हे करणार आहे, का कार्यक्रम राबवणार आहेत. परत आस्था मॅडमने सांगितलं हे ती आम्हाला ज्येष्ठांना मदत करत आहे, कारण आम्हाला सगळ्याच गोष्टी ज्येष्ठ नागरिकांना जमत नाही आहे. वाचनाचा, डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, कुठेतरी धावाधाव करण्याचा प्रॉब्लेम आहे. आस्था मॅडमचा आम्हाला खूप उपयोग आहे. तशीच एक आमची एक सल्ला सहकारी आहे संगीता गोंगे. ए संगीता संगीता गोंगे म्हणून आहे, तिने आजवर तिने खूप आम्हाला मदत केली आहे आणि ह्याच्या पुढेही ती करणार आहे. तिचं आम्हाला खूप सहकार्य लाभलं आहे. संगीता गोंगे.
नमस्कार.
संगीता ही.
<clears throat> अ, <clears throat> नमस्कार. खरं तर सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण एवढ्या मोठ्या टीमने आज इथं येऊन जे सहकार्य दाखवलेलं आहे आणि आमची जी ज्येष्ठ नागरिक ही जी संस्था आहे ती फक्त ज्येष्ठांसाठी नाही. सगळ्यात पहिलं हे मी सांगू इच्छिते, हे या संस्थेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इथे कुठल्याही वयाच्या कुठल्याही व्यक्तीने इथे शिक्षणाचं काही माझ मोजमाप नाहीये, फक्त येऊन आपला सहभाग करावा. आणि याच्या पुढे ज्या काही संकल्पना आहेत संस्थेच्या, आता सरांनी, अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, उपाध्यक्षांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं, ह्या सगळ्या ज्या उप-, जे उपक्रम आहेत ते आपल्याला राबवायचेच आहेत. पण हे सगळे उपक्रम जे आहेत हे आपल्यासारख्या सगळ्या व्यक्तींच्या सहकार्यानेच होणार आहे. कारण आपण म्हणतो की कधी कोणतीही गोष्ट जी समाजासाठी करतो ती एक व्यक्ती करत नसते, त्याच्यासाठी युनिटी किंवा टीमची आवश्यकता असते. आणि अशी टीम आज आम्हाला लाभलेली आहे डॉक्टर कांबळेंच्या स्वरूपात. डॉक्टर कांबळेंसाठी आपण एक टाळी वाजवली पाहिजे, कारण छोटी का असेना पण वाजवली पाहिजे. त्यांनी इथं येऊन आपल्या सहकाऱ्यांबरोबर जे काही आम्हाला सहकार्य दिलेलं आहे, केलेलं आहे, याच्या पुढे सुद्धा असंच सहकार सहकार्य त्यांच्यातर्फे आम्हाला लाभेल, यात मला कुठेही दुजाभाव नाही आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
नाही नाही
अ, निश्चितच जर आपण पाहिलं तर आरोग्याच्या दृष्टीने ज्येष्ठ नागरिकांचं उठ उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणखी काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, काय माहिती द्याल?
मी ॲडव्होकेट आशा, मी पुण्यावरून येते. खास या संघामध्ये मी अ, फार इंटरेस्टेड, कारण खूप ॲक्टिव्ह लोक आहेत, ॲक्टिव्ह सगळे पार्टिसिपंट आहेत, अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, पण ज्येष्ठ नागरिकसारखे नाही. आणि हे जी कॅम्प आहे हे बघून आणि रिस्पॉन्स बघून खूपच आनंद झाला आणि मी त्यांचा एक पार्ट आहे हे याचा मला मी स्वतःवरती प्राऊड फील करते आणि छान चाललेलं, छान आहे सगळ्यांचे.
निश्चितच या उपक्रमाला ज्या डॉक्टरांची मेहनत लागली, आपण त्या डॉक्टरांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, सकाळी साडेआठ वाजल्यापासून प्रतिसाद अतिशय चांगला आहे, काय अधिक माहिती द्याल?
आजचा हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून आपल्या देशात आणि सर्व देशांमध्ये साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय दृष्ट्या. आजच्या या जागतिक अ, अ, दिनाचं म्हणजे आरोग्य दिनाचं एक ब्रीदवाक्य आहे, माझा आरोग्य माझा अधिकार. त्या अनुषंगाने मी ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संघटना, स्वयंदीप प्रसार संघ आणि लक्षदीप अ, फाउंडेशन यांच्यातर्फे हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला. त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सभासदांचं, माझ्याबरोबर आमचे सहकारी डॉक्टर रुपाली अंगरत आहेत, डॉक्टर वड्डीकर आहेत, डॉक्टर देवके आहेत, डॉक्टर भूषण आहेत, त्यांनी देखील यात सहकार्य केलं. फार मो-, मोलाचा सहभाग सर्वांचाच होता. त्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही ह्या बदलापूर पुरतेच मर्यादित न ठेवता बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, उल्हासनगर आहे, या इकडे वांगणी, शेलू असं आम्ही ठाणे जिल्ह्यापर्यंत हळूहळू पसरत जाणार आहोत. आणि श-, केवळ हा कार्यक्रम आरोग्याच्या दृष्टीने नस-, न राहता जी माझी जबाबदारी आहे, जी याच्यात माझी एक्सपर्टी आहे ते देणार आहेत. शिक्षणाचे देखील, अ, महत्त्वाचे असणारे लोक आहेत आमच्यामध्ये, शिक्षणावर देखील भर देऊ. अन्न, वस्त्र, निवारा, बाकी इतरही लोकांच्या ज्या समस्या असतात त्यासाठी सगळे जे एक्सपर्ट्स आहेत या इथे, जे रिटायर्ड आहेत त्यांच्याकडे मंत्रालयाचा अनुभव आहे, इतर कुठलेही अनुभव आहेत, त्याचा अनुभव समाजाच्या दृष्टी कसा फायदेशीर ठरेल, मग समाजाचं कसं एकदम एक एकंदरीत सगळ्यांना ध्रुवीकरण होऊन समाजातील लोकांना न्याय मिळवून देण्याचं देखील काम आम्ही करणार आहोत. मग केवळ आरोग्यापुरतं मर्यादित हा डॉक्टरांचा भाग झाला, पण इतर देखील एक्सपर्टीज आहेत आणि याचा सर्व बदलापूरकरांना, वासियांना फायदा होईल अशी मी आशा बाळगतो आणि सगळ्यांच्या आरोग्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
माझे आरोग्य माझा अधिकार या ब्रीद वाक्याखाली ज्येष्ठ नागरिकांसाठी जे उपक्रम राबवले, आपल्यासोबत आणखीन काही डॉक्टर आहेत. मॅम, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी डॉक्टर रुपाली अंगरक मोहिते. आज अ, जागतिक अ, आरोग्य दिनानिमित्त इथे जो कॅम्प आयोजित केला आहे त्याचा लाभ सर्वांनी इतक्या चांगला प्रतिसाद दिला आहे, ती खूप आनंदाची गोष्ट आहे. मी स्वतः एक आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे. वार्धक्यामध्ये आयुर्वेदाचं खूप जास्त बेनिफिट्स होतात अ, सर्वांना, तर त्यामुळे ह्या सर्व चेकअप नंतर जेव्हा माझ्याकडे येतात त्यामध्ये मी त्यांना जी काही हेल्प करू शकते ती माझ्या वतीने करण्यासाठी मी आज इथे आलेली आहे. आयुर्वेदाचे जे काही त्यांना फायदे मी आता ह्या वयात देऊ शकते जेणेकरून वार्धक्य सोपं होईल, सहज होईल, जे चॅलेंजेस येतात ते येणार नाही, ते करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करते आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं.
काही आणखी मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, काय अधिक माहिती?
जगातल्या चराचरामध्ये राहणारे घराघरातली माणसं जे सेवा घेण्यासाठी आतुर असतात, त्यांना सेवा देण्याचं काम ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था करते. आम्ही सातत्याने हे काम करत राहणार आहोत.
काय अधिक माहिती द्याल आजच्या उपक्रमाबद्दल?
आज अ, जागतिक आरोग्य दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी हा जो उपक्रम राबवला गेलेला आहे, त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सहभाग आणि सहकार्य आम्हाला सर्व अ, नागरिकांनी केलेलं आहे आणि प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे. यामध्ये सांगण्यासारखी एक मजेशीर गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण जर तुलना केली तर ज्येष्ठ नागरिकांची फिटनेस ही तरुण वर्गापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीची आहे. पण आरोग्याच्या काही कुरबुरी याचा येण्याचं कारण म्हणजे जे जुनं असलेलं खानपान, राहणीमान याच्यामध्ये थोडाफार बदल झाला, थोडाफार या चांगल्या सवयी जर विस्मृतीत गेल्या तर मात्र त्यांच्या आरोग्याच्या खूप कुरबुरी येतात. पण ते जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करणं कम्पॅरेटिव्हली जास्त सोपं आहे, हे पण आहे. आणि कुठेतरी अशाच पद्धतीची जी डिसिप्लिन आहे, चांगल्या सवयी आहे, या तरुण पिढीने सुद्धा आत्मसात केल्या पाहिजे असं आमचं सांगणं आहे. सो या अ, आजच्या ज्या अ, आरोग्य दिनानिमित्त जो काही आपण उपक्रम राबवलेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा माहितींची आम्ही अशी चांगल्या पद्धतीने उहापोह केलेले आहे आणि याचा ज्येष्ठ नागरिकांसोबत तरुण पिढीलाही तितकाच चांगला उपयोग होईल अशी आशा व्यक्त करतो आणि thank you very much.
खरं तर ज्येष्ठ नागरिकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य जे आहे ते या संस्थेमार्फत करण्यात आले आणि येणाऱ्या काळात देखील असे उपक्रम जे आहेत ते नागरिकांसाठी राबवले जातील असं मत जे आहे ते मान्यवरांनी मांडलंय. तुर्तास इतकंच, इथेच थांबूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.